नमस्कार मंडळी, निवांत व्हा, दिवसभरातल्या सर्व चिंता बाजूला सारा आणि शांत झोपी जा. पण तुम्हाला जर रात्री झोप लागत नसेल किंवा त्यात काही समस्या येत असतील तर अशी समस्या असलेले तुम्ही एकटे नाहीत. आपल्यापैकी जवळपास एक तृतीयांश लोकांना झोप लागण्यासंबंधी किंवा लागलेली झोप टिकण्याबाबत समस्या असतात. अगदी बीबीसीचे पत्रकार आणि डॉक्टर असलेल्या मायकल मॉस्ले यांनीही ती समस्या होती, पण त्यांनी हार मानली नाही. आपल्याला अगदी सहजपणे काहीही अडचण न येता झोप लागण्यासाठी सरळ सोप्या पण वैज्ञानिक अशा तंत्रांचा शोध घेण्याचा निर्णय त्यांनी घेतला. तुम्ही कदाचित यापूर्वी अनेक सल्ले ऐकले असतील, पण डॉक्टर मोसले यांनी सुचवलेल्या या पाच गोष्टींमध्ये कदाचित तुम्हाला नवं आणि यापूर्वी माहीत नसलेलं असं काहीतरी नक्कीच सापडू शकतं. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात ते जरूर कळवा. तर पहिलं आहे तर ते म्हणजे श्वासाची गती कमी करा. आराम करण्याच्या अगदी साध्या पण प्रभावी अशा पद्धतीपासून आपण सुरुवात करणार आहोत. ती म्हणजे कमी वेगानं पण दीर्घ श्वास घेणं. मेंदूत खोलवर असलेल्या पेशींच्या एका लहान गटाच्या माध्यमातून ते काम करतं. सामायिकपणे त्याला लोकस कोरुलियस म्हणतात. याचा आकार लहान असला तरी लोकस कोरुलियसचा आपल्या संपूर्ण मेंदूच्या कार्यावर विलक्षण असा प्रभाव असतो. तुम्हाला झोप येत नसेल आणि मेंदू सातत्यानं धावत असेल तर याचा अर्थ तुमचा लोकस कोरुलियस सक्रिय आहे. तो तुमच्या संपूर्ण मेंदूमध्ये नॉरएपिनेफ्रिन नावाचं हार्मोन वेकअप केमिकल पसरवत असतो. केवळ श्वसनाची गती कमी करून या यंत्रणेपर्यंत पोहोचणं, तिचा वेग कमी करणं शक्य असल्याचं डबलिनच्या ट्रिनिटी कॉलेजचे प्राध्यापक इयान रॉबर्ट्स यांनी त्यांच्या टीमनं केलेल्या अभ्यासात समोर आले. श्वसनाच्या चार दोन चार पद्धतीबरोबरच चार काउंटपर्यंत श्वास आत घेणं, दोन काउंटपर्यंत श्वास रोखणे आणि पुन्हा चार काउंटपर्यंत श्वास बाहेर सोडणे. मी पोटाद्वारे श्वसनाचीही शिफारस करते. एक हात छातीवर आणि दुसरा पोटावर म्हणजे बरगडीच्या खाली ठेवा. तुम्ही श्वास आत घेता त्यावेळी पोटावरील तुमच्या हाताला पोट फुगल्याचे जाणवते, तर छातीवरचा हात हा तसाच राहतो. तुम्हाला जर झोप लागण्यात अडचण येत असेल किंवा रात्री मध्ये जाग येऊन मेंदू इकडे तिकडे धावत असेल तर शांत होण्यासाठी ही अत्यंत प्रभावी अशी पद्धत मानली जाते. त्यानंतर पहाटेच्या प्रकाशाचा आनंद घ्या. झोपेसंबंधीच्या समस्येचा सामना करत असताना मला सर्वात फायद्याची ठरलेली कल्पना किंवा सवय म्हणजे रोज एकाच वेळी झोपेतून उठणं आणि सकाळच्या प्रकाशामध्ये बाहेर पडणं. संशोधकांच्या अभ्यासात समोर आलेल्या निष्कर्षानुसार आपण कधी झोपतो यापेक्षा सकाळी कधी उठतो याचा आपल्या जैविक घड्याळावर अधिक प्रभाव पडत असतो. आपल्या दिवसाच्या मोठ्या भागावर प्रकाशाचा प्रभाव असतो. प्रकाश आपल्या डोळ्यांना धडकतो त्यावेळी डोळ्याच्या मागच्या भागात असलेल्या रिसेप्टर्सना तो उत्तेजित करतो. त्यामुळे प्रकाशाबाबत आपल्याला माहिती मिळत असते.
तसेच मेंदूच्या या भागाला सिग्नल देखील पाठवले जातात. हीच आपली मास्टर बॉडी क्लॉक असते. सकाळी प्रकाश पडायला सुरुवात झाल्यानंतर मेलाटोनिन या झोपेच्या हार्मोनचं उत्पादन बंद होतं. त्यामुळे दिवस उगवायला सुरुवात झाल्याचे संकेत आपल्या शरीराला मिळतात. सकाळच्या एका संकेतानंतर घटनांची एक मालिका सुरू होते. म्हणजे जवळपास बारा तासानंतर पुन्हा मेलाटोनिनचं प्रमाण वाढायला सुरुवात होते आणि आपलं शरीर पुन्हा आरामासाठी तयार होऊ लागतं. बेडचा आनंद घ्या. तुम्हाला झोप येत नसेल तर सर्वात चांगलं काम म्हणजे उठणं. स्वप्न चिकित्सेमधील ही सर्वात प्रभावी आणि वापरली जाणारी पद्धत आहे. विरोधाभासी वाटत असेल तरी तुमचा बेड पुन्हा शांत ठिकाणी बनण्यासाठी हे महत्त्वाचं आहे. तसेच तुमच्या मेंदूला झोपणं अशक्य असल्याच्या विचारातून दूर नेतं. पुन्हा तुमचं मन बेड आणि झोपेशी जोडण्याच्याही याच्याशी संदर्भ आहे. हा उत्तेजना नियंत्रण पद्धतीचा भाग आहे. यामुळे अनिद्रा कमी होण्यात आणि दीर्घकाळ फायदे मिळण्यात मदत होते असल्याचं अनेक अभ्यासामधून समोर आलं आहे. ही पद्धत एवढी प्रभावी आहे की काही आठवड्यातच त्याचे परिणाम दिसू लागतात, असं कॅनडाच्या टोरंटो यांनी सांगितलं आहे. यामागची मूळ कल्पना म्हणजे जर शरीर आणि मन तयार नसेल तर झोपण्यासाठी संघर्ष करू नये. तुम्ही तसं केल्यास तुमचा बेड हे जणू युद्धाचं मैदान बनू लागतं. जेव्हा झोप येत नाही तेव्हा सरळ बेड सोडून दुसरीकडे बसा. जेव्हा डुलकी लागेल तेव्हाच बेडवर जा. सुरुवातीला तुम्हाला अनेक वेळा बेडवरून उठावं लागू शकतं आणि उत्तेजना कमी करण्यासाठी उबदार किंवा शांत जागेवर जाऊ लागू शकतं. याचा अर्थ ही पद्धत काम करत नाही असं होत नाही, तर तुम्ही अत्यंत खोलवर रुतलेली एक सवय बदलण्याचा प्रयत्न यावेळी करत असता. त्यामुळे संयम बाळगा. इतर वेळी झोप घेणं टाळा. यामागची कल्पना झोपेसाठीचा दबाव वाढवा, म्हणजे रात्री त्याशिवाय दुसरा पर्याय शिल्लक राहणार नाही ही आहे. आणि बेडचा वापर केवळ झोपेसाठीच करा, शिवाय त्यासाठीही पण टीव्ही, कॉम्प्युटर किंवा फोनसाठी नव्हे. चौथा आहे तर ते म्हणजे शांततेसाठी उष्णतेचा वापर. झोपण्यापूर्वी गरम पाण्याने अंघोळ किंवा शॉवर घेतल्यास लवकर झोप लागण्यासाठी फायदा होतो असे म्हटले जाते. तेरा वेगवेगळ्या संशोधनांच्या अभ्यासावरून समोर आलेल्या निष्कर्षानुसार झोपण्यापूर्वी गरम पाण्याने अंघोळ करणारे इतरांच्या तुलनेत छत्तीस टक्के लवकर झोपी जातात. तसेच त्यांना अधिक चांगली झोप लागते आणि दुसऱ्या दिवशी ते अधिक उत्साही आणि फ्रेश देखील राहतात. आपल्या शरीराचे अवयव आणि विशेषतः हात आणि पाय गरम होऊ लागतात तेव्हा काही विशेष रक्तवाहिन्या प्रसरण पाहू लागतात. त्यामुळे रक्त त्वचेच्या दिशेने ढकललं जातं. परिणामी गरमी नष्ट होऊ लागते आणि शरीराचं मूळ तापमान कमी होऊ लागतं. ही प्रक्रिया झोपेच्या संकेताप्रमाणे काम करते. पण हा फायदा मिळवण्यासाठी प्रत्येक वेळी गरम पाण्याने अंघोळ किंवा शॉवरचं घ्यायला हवं असंही नाही, कारण ऊर्जेचा वापरही दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. त्यामुळे तुमच्या हात आणि पायामध्ये रक्तप्रवाह वाढण्यास ज्यामुळे मदत होईल असं काहीही अशा प्रकारचा संकेत निर्माण करू शकतो असं एका युनिव्हर्सिटीच्या अभ्यासामध्ये दिसून आलं आहे. म्हणून यासाठी आपण गरम पाण्याची बाटली किंवा झोपताना वापरण्याचे सॉक्स याचा वापरही करू शकतो. तसेच बेडवर रात्री गरज असेल त्यापेक्षा अधिक ब्लँकेट नसतील त्याचीही काळजी घ्या. आपल्या शरीराचा ऐका. निरोगी जीवनासाठी आठ तासांची झोप आवश्यक असल्याचं आपल्याला सांगण्यात आलंय, पण हे लक्ष पूर्ण करण्याचा प्रयत्न तणावदायक आणि निरर्थक ठरू शकतो. प्रौढ व्यक्तीला रात्री अंदाजे सात ते नऊ तासांची झोप गरजेची असते, पण ही सरासरी आहे. काही लोकांना कमी झोपही पुरेशी ठरू शकते, तर काहींना अधिक झोपेची आवश्यकता वाटू शकते. आपल्या जीवनानुसार हा वेळही बदलत असतो. त्या तुलनेत आठ तासांची झोप ही कल्पना काहीशी नवी आहे. औद्योगिकरणाच्या आधीच्या काळी अंधार पडल्यानंतर काही तास झोपणं, नंतर पुन्हा उठून सक्रिय होणं, शेजाऱ्यांशी गप्पा, अभ्यास करणं, तसेच पुन्हा दुसऱ्यांदा झोपी जाणं ही अगदी सर्वसामान्य बाब होती. हे समजल्यानंतर मलाही जरा बरं वाटलं. त्यामुळं आता जर मी रात्री मध्येच काही काळासाठी उठलो तर यात अगदीच काही वाईट नाही असा विचार करते. रात्रीच्या वेळी घड्याळाकडे पाहणं आणि किती झोप मिळते याचा विचार करणं बंद करायला हवं, असा सल्ला एका युनिव्हर्सिटीच्या प्राध्यापकांनी दिला आहे. त्याचं कारण म्हणजे आपलं शरीर आपल्या त्याबाबत माहिती देत असतं. म्हणजे जर तुम्हाला दिवसा काम करताना झोप लागली असेल तर याचा अर्थ तुम्हाला जास्त झोप घेण्याची गरज आहे. आता झोप न येण्याची समस्या का उद्भवते? निद्रानाशाची अनेक कारणे असू शकतात. निद्रानाश प्रामुख्याने मानसिक अवस्थेचा परिणाम आहे. तसेच कोणत्याही प्रकारची शारीरिक अस्वस्थता जसे की शरीरातील वेदना, हवामानाची स्थिती किंवा जुनाट आजारामुळे देखील निद्रानाश होऊ शकतो. थकवा आणि चिंता यामुळे झोपेची कमतरता देखील होऊ शकते. खराब पचन, बद्धकोष्ठता आणि खाण्याच्या अनियमित सवयींचा पूर्वीचा इतिहास असलेल्या लोकांना निद्रानाश होण्याची शक्यता असते. ताणतणाव, अनियमित जीवनशैली, खाण्यापिण्याच्या चुकीच्या सवयी, चहा कॉफी जास्त प्रमाणात घेणं यापैकी कोणतेही निद्रानाशाचे कारण हे असू शकतं. मग रात्री लवकर झोपण्यासाठी उपाय काय करावे? रात्री झोपण्यापूर्वी कोमट दूध पिणे हा झोपेचा सोपा उपाय आहे. बदामाचे दूध हे कॅल्शियमचे उत्कृष्ट स्रोत आहे, जे मेंदूला मेलाटोनिन म्हणजे झोप जागण्याच्या चक्राचे नियमन करण्यास मदत करणारे हार्मोन आहे, तर ते तयार करण्यास मदत करत असते. तसेच योगामुळे काही मिनिटातच शांत झोप येण्यास मदत होते. यासाठी तुम्ही अंथरुणात पडल्यानंतर योग निद्रा करू शकता. अंथरुणावर झोपून शरीराचे प्रत्येक अवयव रिलॅक्स करा. झोपण्यापूर्वी तुमच्या पायाच्या तळव्यात कोल्ड कंप्रेस सेंद्रिय तिळाचे तेल चोळा. जेवल्यानंतर थोडा वेळ फिरायला जा. चालल्यानं अन्न पचनास मदत होते आणि शांत झोप लागते. तसेच झोप येण्यासाठी योग्य उपाय म्हणजे पी एम आर. ही युक्ती तुमच्या स्नायूमधील तणाव कमी करण्यावर आणि त्यांना आराम देण्यावर लक्ष केंद्रित करते. हे करण्यासाठी कमीत कमी पाच सेकंदापर्यंत आपल्या भुवया शक्य तितक्या उंच हलवा आणि स्नायूंना आराम द्या. असे केल्याने तुमच्या कपाळावर थोडा ताण निर्माण होईल. त्यानंतर पाच सेकंद श्वास रोखून ठेवा आणि मग आराम करा. त्याचप्रमाणे डोळ्यांच्या आणि मानेच्या स्नायूंनाही आराम द्या आणि तुम्हाला काही मिनिटातच झोप ही नक्कीच लागेल. तसेच चांगल्या झोपेसाठी आपण काही गोष्टी या टाळल्या देखील पाहिजे. तर पहिली आहे तर ते म्हणजे रात्री उशिरापर्यंत टीव्ही पाहणे किंवा संगणकावर काम करणे टाळायचं आहे. अगदी आपल्याला जेव्हा झोपायचं असेल त्याच्या एक तास अगोदर आपण टीव्ही बंद करायचा आहे. तसेच मोबाईल साईडला ठेवायचा आहे किंवा कॉम्प्युटर देखील साईडला ठेवावं. संध्याकाळनंतर कॉफी, चहा किंवा इतर पेय पिणे टाळायचं आहे. तुम्हाला जर लघवीची समस्या असेल, म्हणजे जर वारंवार लघवीला उठावे लागत असेल तर संध्याकाळनंतर चहा, कॉफी किंवा इतर पेय पिणे आपण टाळायचं आहे.
तसेच आयुर्वेदिक मसाज आणि शिरोधारा यांसारख्या उपचारामुळे मनाला आराम मिळू शकतो. तुमचे शरीर ऍक्टिव्ह राहण्यासाठी आणि ऊर्जा वाहण्यासाठी दररोज तीस मिनिटे खेळ किंवा व्यायाम करा. याने देखील आपल्याला शांत झोप ही लागत असते. तसेच दिवसा झोपणे टाळा. जसं की दिवसा जेवल्यानंतर वामकुक्षी घेण्याची अनेकांना सवय असते. काही लोक तर जेवल्यानंतर अगदी संध्याकाळपर्यंत झोपतात. जर तुम्ही दुपारी अगदी दोन तास जरी झोपला तर तुमच्या रात्रीच्या झोपेवर त्याचा परिणाम होऊ शकतो. दुपारच्या जेवणानंतर यासाठीच अर्ध्या तासाच्या वर कधीच झोपू नये. त्यामुळे जर तुम्हाला रात्रीची झोप लागत नसेल तर दिवसभर झोपणं टाळा. त्यामुळे तुमचं झोपेचं चक्र व्यवस्थित होईल आणि रात्री तुम्हाला झोप देखील व्यवस्थित लागेल. तसेच अनेकदा अतिविचार आणि नकारात्मक विचार झोप न येण्याचे कारण असते. अशा वेळेस रात्री झोपताना सकारात्मक पुस्तके वाचली तर तुमचे विचार सकारात्मक होऊन शांत झोप देखील लागेल. तसेच झोपताना योग्य कपड्यांची निवड करणे हे देखील खूप महत्त्वाचे आहे. झोपताना कोणताही त्रास होऊ नये म्हणून आरामदायक कपडे घाला. अंगाला चिकटणारे कपडे घालून झोपल्यास झोपायला त्रास होतो, त्यामुळे सुती कपडे निवडण्याचा प्रयत्न करा. तसेच झोपताना जाड उशी घेतल्याने नसांवर दबाव येतो, त्यामुळे मानेवर वेदना सुरू होतात. त्याला रूट पेन असेही म्हणतात. तुमच्या उशीने डोके, मान आणि कानाचा आधार तसेच खांद्याला आधार दिला पाहिजे. मऊ आणि आधार देणारी उशी निवडा. आरामदायी उशी वापरल्याने दहा पैकी सात लोकांना लवकर झोप येते आणि नैसर्गिकरित्या चांगली झोप येते. आरामदायी झोपेसाठी मेमरी फोम उशीचा वापर करा. तुम्हाला चांगली झोप लागण्यासाठी तुम्ही आरामदायी आणि आधार देणारी उशी शोधत असाल तर तुम्ही स्लीपिसिया मेमरी फोम पिलोचा वापर करू शकता. तसेच आपण जेव्हा झोपायला जातो तेव्हा नामस्मरण देखील करू शकता. असे म्हणतात की जेव्हा आपण नामस्मरण करतो त्यानंतर देखील आपल्याला शांत झोप लागत असते. मग तुम्ही ज्या आपण देवताला मानता त्या देवताचा झोपण्याच्या अगोदर आपण आपल्या बेडवरती बसून किंवा अंथरुणावरती बसून नामस्मरण करायचं आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम महालक्ष्मी नमः, श्री गुरुदेव दत्त किंवा जय श्री कृष्ण किंवा जय श्रीराम. तुम्ही ज्या पण देवताला मानता त्या देवतेचं आपण नामस्मरण करायचं आहे. एकशे आठ वेळा नाम घ्यायचं आहे आणि त्यामुळे देखील आपल्याला रात्रीची शांत व गाढ झोप लागते. तसेच वाईट स्वप्न देखील पडत नाही असे म्हणतात. तुम्ही हे उपाय नक्की करून बघा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.